राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या नाशिक जिल्हा ग्रामीणच्या उपाध्यक्षपदी उमराणे येथील राजेंद्र दादाजी देवरे यांची निवड. देवळा उमराणे येथील साई हॉटेलचे संचालक राजेंद्र दादाजी देवरे यांची नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी युवक काँग्रेस ग्रामीणच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुक्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने संघटनात्मक कामाला वेग आला असून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय चेतनजी कासव यांनी राजेंद्र देवरे यांची नियुक्ती केली. तसेच म्हाडाचे अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय रंजनभाऊ ठाकरे यांच्या हस्ते पत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. दरम्यान राजेंद्र देवरे यांची युवक काँग्रेसच्या नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल देवळा तालुक्यामध्ये अनेक युवकांनी व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आपण पक्ष बळकटीसाठी व मजबूत करण्यासाठी पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी कार्यरत राहू असा आम्हाला विश्वास आहे, असे राजेंद्र देवरे, उपाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष ग्रामीण, राष्ट्रवादी युवक काँग्रेस उमराणा यांनी S9 टीव्हीशी बोलताना सांगितले. निवडीचे पत्र देताना राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय चेतनजी कासव, म्हाडाचे अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय रंजन भाऊ ठाकरे, राष्ट्रवादी विद्यार्थीचे प्रदेश सरचिटणीस रोहित पाटील, जिल्हा सरचिटणीस गौरव जाधव, जिल्हा संघटक अकिक खान, जिल्हा प्रमुख महेश गादीकर, सुभाष पांडुरंग देवरे, योगेश देवरे, नाना गोसावी उपस्थित होते. राजेंद्र देवरे यांची निवड झाल्याबद्दल त्यांना सामाजिक व राजकीय क्षेत्रातील दिग्गज नेते यांनी भावी कार्याला शुभेच्छा दिल्या. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
दादा, तुम्हाला जे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जे उपजिल्हा अध्यक्ष पद मिळालेलं आहे ते कोणाच्या उपस्थितीमध्ये मिळालं आणि त्याची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे, काय नक्की या संदर्भात सांगणार आता?
प्रथमतः गावाचे आराध्य दैवत प्रभू श्री रामेश्वर महादेवांना वंदन करतो व स्वर्गीय निवृत्त काका देवरे यांना विनम्र अभिवादन करतो. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माननीय चेतनजी कासव यांनी नियुक्ती केली. तसेच म्हाडाचे अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय रंजन भाऊ ठाकरे यांच्या हस्ते पत्राची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हात बळकट करण्यासाठी देवळा तालुक्यात गाव तिथे शाखा उपक्रम राबवण्यासाठी केला जाईल. तसेच आमच्या घराण्याला आधीपासूनच राजकीय वारसा होता. स्वर्गीय साहेबराव लोटन देवरे माझे काका 2009मध्ये उपसरपंच या पदावर कार्यरत होते. त्यांच्या माध्यमातून अनेक चांगले कार्य त्या ठिकाणी घडले आणि मी त्यांच्याच पावलांवर पाऊल ठेवून मीही माझ्या हातून चांगले काम कसे होईल याच्यावर माझे जास्त लक्ष असणार आहे.
एक पक्षाने आपल्यावरती जो भरोसा टाकला, जे पद आपल्याला बहाल केलंय, त्याचे काही नियम अटी आहेत किंवा त्याच्यामधून काही चांगलं काम कशा पद्धतीने केलं जातं याच्यावरती वरिष्ठांचा आपल्यावरती फोकस असतो. नक्की आपलं काम कशा पद्धतीने पुढे असणार आहे?
प्रथमतः जी गावाची तरुण मंडळी असेल किंवा बाहेर गावी तरुण मित्र असतील, त्यांच्यामार्फत गावोगावी शाखेचे उद्घाटन करून त्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी मदत या पक्षाच्या मार्फत मी करेल. जे गरीब लोक आहेत त्यांच्यापर्यंत काही मदतीचा हात पोचत नाही, ते तेवढे पुढाकार घेण्याचा प्रयत्न करेल आणि ते जेवढी त्यांना मदत होणे शक्य आहे माझ्यामार्फत, पक्षाच्या मार्फत, तेवढी मी मदत करू शकेल.
टीव्हीचे ही आभार मानतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.